हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना तीन प्रकारच्या सुक्या चटण्या बघणार आहोत. तर त्यासाठी बघा मी हे पाव किलो शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलेत आणि त्याच्यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 15 ते 20 पाकळ्या. पाव किलो खुरसनी घेतली आहे आणि त्याच्यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 15 ते 20. पाव किलो तीळ घेतली आहे आणि त्याच्यासाठी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 15 ते 20. लाल तिखट घेतले घरगुती आणि हे मीठ घेतले. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले. आता ही खुरसनी ना ही भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवरती खुरसनी भाजून घेऊया. खुरसनीला इकडे नाही का कारळे पण म्हणतात गावी, किराणाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते. मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची चांगली. तडतडायला लागली बघा चांगली, आता भाजली आता चांगली मीडियम फ्लेमवरती. काळ्या तिळासारखेच दिसते. याचं तेल पण बनतं खुरसणीचं, खूप शरीरासाठी खूप गुणकारी असतं हे. पण आता एवढे तीळ खुरसणीचं तेल होत नाही वगैरे, खुरसणी एवढी पिकवली जात नाही. पण मग अशा प्रकारे चटणी करून आपण खाऊ शकतो, तेल जरी नाही मिळालं खुरसणीचं तर. भाजी फुगली आहे ती भाजून अशी. आम्ही वांग्याच्या भाजीमध्ये पण हे 2 चमचे असे भाजून काळ्या मसाल्याचा काढून घेते. आता तीळ भाजून घेते. तीळ टाकते आता. या सुक्या चटण्या नाही का 15 ते 20 दिवस छान टिकतात. आपण डब्याला नेऊ शकतो, प्रवासात नेऊ शकतो, तोंडी लावायला पण छान असतात ह्या. वरण भात किंवा काही भाजी सुकी पातळ असेल त्याच्याबरोबर तोंडी लावायला सुद्धा छान. आणि टिकतात पण बरेच दिवस त्या. फ्रीजमध्ये नाही ठेवल्या तरी बाहेर पण टिकतात त्या, कारण त्या भाजलेल्या सर्व जिन्नस असतात ना. तीळ पण छान फुलल्यानंतर आणि चांगली तडतडायला लागल्यानंतर काढायची. मीडियम फ्लेमवरच भाजायची, जाळायचं नाही जास्त. तडतडते बघा तीळ पण छान भाजली गेली आता. त्याचा खमंग असा सुवास पण सुटला आहे तिळीचा, वास छान येतो. आता हे पण काढून घेते मी, गॅस बंद करते.
आता हे थंड करून घेते. थंड झाले की मिक्सरमध्ये बारीक करूया. आता शेंगदाणे तर थंडच झालेले आहे. आता ते मिक्सरमध्ये आपण याची चटणी करून घेऊया. आणि लाल तिखट 3 चमचे, कमी जास्त तुम्ही आवडीनुसार करू शकता. आणि मीठ 1 चमचा. आता हे पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेते मिक्सरमध्ये. झाली बघा तिळाची चटणी करून, सॉरी झाली एक शेंगदाण्याची चटणी करून. हे बघ अशी झाली. पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत असं केलं, काढून घेते बघ. झाली शेंगदाण्याची चटणी रेडी आपली. आता आपण ना खुरसणीची चटणी करून घेऊया. खुरसणी पण थंड झाली बघा आता ही. आता ही खुरसणी फक्त पहिल्यांदा आधी बारीक करून घेऊया, नंतर त्याच्यात लसूण आणि मीठ मिरची टाकूया. ही पण पल्स मोडवर चालू बंद चालू बंद आधी करून घेऊया. हे बघ खुरसणी घेतली, झाली आहे बघा खुरसणी. आता याच्यामध्ये लसूण, लाल तिखट, लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही सुक्या मिरच्या पण वापरू शकता. याच्यात 3 चमचे परत लाल तिखट टाकले आणि 1 चमचा मीठ. आता हे परत फिरून घ्यायचं, कारण लसूण आधी टाकलं ना तर ते खुरसणी बारीक होणार नाही, म्हणून नंतर टाकलं मी लसूण मीठ मिरची. आता परत हे एक गरका फिरवून घेते. झाली बघा खुरसणीची चटणी पण झाली आपली रेडी. हे बघा दिसते ना, काढून घेते आता मी. रेडी बघा खुरसणीची चटणी पण.
आता तिळाची चटणी करून घेते. आता याच्यामध्ये तीळ थंड झाले, तीळ टाकते. तीळ घेतली आहे, त्याच्यामध्ये लसूण आणि 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा मीठ. आता हे पण मिक्सरला फिरवून घेते. पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत. झाली बघा आता तिळाची चटणी पण रेडी झाली. अशी झाली, काढून घेते आता. एकदम छान चटण्या झाल्यात, मस्त. रेडी. तिळाची चटणी पण रेडी आहे, खुरसणीची पण रेडी आहे आणि शेंगदाण्याची पण रेडी आहे. मी शेंगदाण्याची ह्या आधी पण तुम्हाला एक दाखवलेली आहे, मी हिरव्या मिरच्या टाकून दाखवलेली ती चटणी, त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती पण बघा कशी. हे बघा अशा बॉटलमध्ये भरून ठेवल्या. आता या तुम्ही जेव्हा हवा तेव्हा तेल टाकून पण थोडंसं खाऊ शकता. कच्चं तेल असं ताटामध्ये थोडंसं ह्याच्यामध्ये टाकून ते खाऊ शकता आणि चपातीबरोबर खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीबरोबर अशा चटण्या तुम्ही खाऊ शकता. तोंडी लावायला पण असं वरण भाताबरोबर, कोणती दुसरी पातळ भाजी असेल तर त्याला सुकी तोंडी लावायला अशा चटण्या खाऊ शकता. अशा 3 प्रकारच्या सुक्या चटण्या. आधी घेऊन रेडी आहे बघा आपली खुरसणीची चटणी, ही शेंगदाण्याची चटणी आणि ही तिळाची चटणी. कशा झाल्या चटण्या मला कमेंटद्वारे सांगा. तुम्ही पण बनवून बघा अशा चटण्या आणि मला कमेंटद्वारे सांगा कशा झाल्यात त्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.